नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आता खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहीण आता योजनेची 2100 रुपयांची नवीन यादी तयार होणार आहे. लगेच तुमचे या ठिकाणी अशा प्रकारे नाव चेक करा. कोणत्या कशा प्रकारे नाव चेक करायचं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि आपण याच्यातच आता जो जानेवारीचा हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे याची पण तारीख सांगणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार, मी ऋतिक आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपली म्हणजे एकच साईट, ती म्हणजे फक्त MARATHI SITE. तर सरकार आता मार्चपासून 2100 रुपये महिना देणार असल्याचं आता या ठिकाणी पुढं भरपूर आता याच्यात आपल्याला बातम्यांद्वारे कळत आहे. पण अशाच महिलांसाठी आनंदाची समोर बातमी येत आहे का महाराष्ट्र सरकारकडून 2100 रुपयांची नवीन पात्र यादी तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणत्या महिला पात्र आहेत आणि कोणत्या कधी 2100 रुपये मिळणार आहेत हे तर आता जवळपास साऱ्या महिलांना माहीतच झालं आहे की आता मार्च महिना हा 1500 रुपये जमा होईल आणि मग एप्रिल महिन्यापासून जे की 2100 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान लाडकी बहिणींना आश्वासन दिले होते की त्यांना 1500वरून 2100 रुपये महिना देऊ आणि लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने त्यांचे पण सरकार स्थापन झालं. तर 24 ते डिसेंबर ते 30 डिसेंबरमध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात हा जो हप्ता आहे सहावा तो जमा 1500 रुपयाप्रमाणे जमा झालेला आहे. परंतु महिलांकडून असा प्रश्न उपस्थित केला जात होता की आता सरकारने जे आश्वासन दिले होते ते महायुती सरकार राज्यात पुन्हा आल्यास या योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये जानेवारीपासूनच देण्यात यावं लागत होती. तर महाराष्ट्र सरकारकडून मार्च महिन्याच्या अर्थसंकल्पामध्ये या योजनेच्या वाढीव रकमेची तरतूद केली जाणार आहे आणि त्यानंतर महिला योजनेअंतर्गत 2100 रुपये देण्यात येणार आहे. म्हणजे ते अजून पण फिक्स नाही आहे, त्याची तर अजून तरतूद व्हायची, ते अजून भरपूर काम आहे. पण त्या ठिकाणी आता या फक्त एवढ्याच महिलांना मिळणार आहे ती 2100 रुपये. पण सरकारकडून लवकरच महिलांना 2100 रुपये देणार आहेत. पण त्या ठिकाणी आता काही अटी आहेत. तर लाभार्थी महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, त्यांना चारचाकी नसली पाहिजे त्यांच्या नावावर, त्याच्यात कोणी आयकर इन्कम टॅक्स भरणारा नसला पाहिजे, दोन व्यक्ती दोनपेक्षा अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला नसायला पाहिजे. असे या ठिकाणी भरपूर त्या ठिकाणी अटी पण त्या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि या पूर्ण सर्व अटी शर्यत शेती आपलं बसत असतील तर त्यातच त्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी 2100 रुपये देण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा.